हॅलो, नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि आपल्या व्हिडिओला झाली सुरुवात. प्रदोष काळ झालाय आणि दिवाबत्तीचं टायमिंग झालंय, तर म्हटलं चला दिवाबत्ती आधी करून घ्यावी आणि मग आपल्या बाकीच्या कामाला सुरुवात करावी. तर आता इथे मी दिवा लावून घेतेय. देवाचा दिवा लावताना संध्याकाळी आपल्याला शुभंकरोती म्हणायची आहे. तर संध्याकाळी पण माझ्या देवापुढे 2 दिवे असतात, एक तेलाचा, दोन्ही तेलाचेच असतात आणि एक तुपाचा, असे 3 दिवस देवापुढे असतात. आणि त्याच्यानंतर इथं गणपती बाप्पाची मूर्ती आहे, तिथं पण एक दिवा असतो आणि तिथं पण मी धूप दीप सगळं काही दाखवत असते. वरती 7 घोड्यांची फ्रेम आहे, तिला पण धूप दीप दाखवायचं, कारण 7 घोडे आणि त्याच्यावर त्याच्या पाठीमागे उगवता सूर्याची फ्रेम आहे ती. घरामध्ये ती फ्रेम असणं अतिशय शुभ मानलं जातं, त्यामुळे तिची पण पूजा करून घ्यायची. तिची पण पूजा मी सकाळ संध्याकाळ 2 टाइम करत असते. आणि त्यानंतर आता बाहेर दिवे लावून घ्यायचे. बाहेर 2 दिवे लावते मी, एक दरवाजामध्ये लावते आणि एक तुळशीमध्ये. हा लक्ष्मी यायचा टायमिंग असतो ना, तर इथं पण दिवा लावायचा, अगरबत्ती धूप दीप दाखवायचा आणि आपल्या उंबरठ्याचं दर्शन घ्यायचं. संध्याकाळच्या वेळेला तुळशीमध्ये दिवा आणि दरवाजात जर आपल्या उंबऱ्यावर दिवा असेल तर लक्ष्मी अति प्रसन्न होऊन आपल्या घरात प्रवेश करत असते. आणि असे दिवे लावल्याने आपल्यालाही प्रसन्न वाटतं आणि आपल्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी तयार होते. त्यानंतर तुळशीला पण दिवा लावला, तुळशीची पूजा करून घेतली आणि त्यानंतर कापूरदानीमध्ये कापूर टाकून दिला. कापूरदानीमध्ये कापूर टाकला आणि जाळला तर आपल्या घरातील निगेटिव्हिटी बाहेर पडण्यास मदत होते. आता देवपूजा सगळं काही झालं संध्याकाळची. त्यानंतर आले होते स्वयंपाकाला. स्वयंपाक जवळजवळ माझा झालेलाच होता. ज्वारीची भाकरी केली होती, आमटी केली होती आणि त्यानंतर मग एक बेसन पोळी करायची होती. स्वयंपाक झाला, जेवण वगैरे करून घेतले, भांडे घासून घेतले आणि त्यानंतर दीदीचा फोन आला. दीदी संग थोडा वेळ बोलले. आता उडीद डाळ आणि तांदूळ मी सकाळी भिजायला घातलेले होते, तर म्हणलं चला ते बारीक करून ठेवावेत, म्हणजे उद्या आपल्याला नाश्त्याला होतील. महिन्यातून, 1.5 महिन्यातून, 2 महिन्यातून मी असा नाश्ता बनवत असते, इडली, डोसे, नाहीतर मग उत्तप्पे. तर आता मी उत्तप्पेच बनवणार आहे, तर त्यासाठी मी एकदम बारीक करून घेतलं हे पीठ. आणि इडली करायची म्हणलं तर थोडंसं रवाळच ठेवावं लागतं, परंतु मी इथं एकदम बारीक करून ठेवलंय. आता ह्या पिठामध्ये ना मी थोडेसे पोहे भिजवून बारीक करून घालणार आहे, म्हणजे पीठ आपलं चांगलं फुगतं.
आपलं पीठ चांगलं फुगवण्यासाठी ही ट्रिक एकदम चांगली आहे. तुम्ही पोहे बारीक करून टाका, तुमचं पीठ आहे ना एकदम फुलून येतं. आणि आता थोडी थंडी कमीच झालेली आहे, त्याच्यामुळे पीठ चांगलंच फुगणार आहे. सगळं मिश्रण चांगलं मिक्स करून ठेवलं आणि त्यावर झाकण ठेवून दिलं. मस्त असं माझं संध्याकाळी किचन आवरून झालंय. आणि किचनला पांढरा कलर दिलाय ना, किचन अतिशय सुंदर दिसतंय, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतंय. आता हा दिवस आहे दुसरा आणि घरातलं माझं बाकीचं काम आवरलंय, स्वयंपाक वगैरे झालाय. आज शनिवार आहे, त्यामुळे सकाळी साहेब पण लवकरच गेले होते, त्यामुळे माझं स्वयंपाक वगैरे लवकरच उरकलेला होता आणि त्यांच्यापुरता स्वयंपाक केला होता. आम्हाला रात्रीचं पीठ आहे डोस्याचं भिजवलेलं मी, तर तेच करणार आहे तर दोघांसाठी. आणि तर थोडा टाइम होता, तर म्हटलं चला आपल्या खिडक्यावर राहिल्या होत्या साफ करायच्या, त्या सगळ्या साफ करून घेऊया. खिडक्यांच्या काचा वगैरे सगळं काही मला साफ करून घ्यायचं होतं, त्यामुळे काचा बिचा मी पुसून घेतल्या आणि त्यानंतर मग सगळं ग्रॅनाइट पण पुसून घेतलं. खिडक्यांचं ग्रॅनाइट पुसलं, त्यानंतर काचा पुसल्या, घरातलं सगळं जेवढं काही ग्रॅनाइट लावलेलं असतं ते सगळं काही पुसून घेतलं. आता थोडं थोडं ऊन लागायला लागले, त्याच्यामुळे खिडक्या पण उघड्या राहतात आणि धूळ पण आत येत असते. तर आता एकदा साफ केलं की कमीत कमी 15 दिवस तरी मग त्याला बघावं लागत नाही, कारण कसं आहे सारखं सारखं साफ करणं पण आपल्याच्याने होत नाही, बाकीचे भरपूर कामं असतात. आणि तुम्हाला खरं सांगू का, जेवढं घर मोठं ना तेवढं मेंटेन करायला पण खूप त्रास होतो. आपलं घर जर छोटं असेल तर मेंटेन करायला पण आपल्याला थोडंसं कमीच असतं आणि घर मोठं असलं की खूप वेळ जातो, खूप काही साफसफाई असते. हॉलच्या बेडच्या सगळ्या काही खिडक्या मी साफ करून घेतल्या आणि थोडा जरी हात मारला ना तर खरंच खूप चमकायला लागल्या होत्या खिडक्या आणि छान वाटत होतं. 2-3 दिवस झालं तेव्हा ग्रॅनाइट पुसलेलंच होतं मी, परंतु काचा राहिल्या होत्या खिडक्यांच्या पुसायच्या, त्या पण पुसून घेतल्या आणि मग फॅन पण पुसून घेतले. कसं आहे ना, एकदा हातासरशी पुसायला लागले की सगळंच पुसून घ्यायचं, सगळे फॅन वगैरे सगळं काही पुसून गेलं. याच्यात बराच वेळ गेला माझा. मी कधी आवरायला लागले होते सकाळी 8:30-9ला, तर आता जवळजवळ 10:30 वाजलेत तरी माझं पुसापुशीचं काम चालूच आहे. व्हिडिओ तुम्हाला 10 ते 12 मिनिटाचाच येतो, परंतु सगळं आवरायला भरपूर वेळ लागतो. तर पहा आता खिडक्यांमध्ये मी त्या दिवशी धुतलेलं मॅट होतं, ग्रीन मॅट, ते घालून घेतलं. हे मॅट टाकल्याने काय होतं, आपल्या खिडक्यांमध्ये धूळ पण बसत नाही आणि रोज रोज आपल्याला पुसायचा ताण पण होत नाही. हे ग्रीन मॅट आहेत ना, 15 दिवसातून एकदा जरी पुसलं धुतले ना तरी पण चालतात आणि खिडक्यांवरती अशी धूळ पण दिसत नाही.
हे जोपर्यंत मी टाकलेले नव्हते ना ग्रीन मॅट, तोपर्यंत मला रोज उन्हाळ्यात रोज म्हणलं तरी खिडक्यांना हात मारावा लागायचा आणि एक टाइम नाही तर दोन दोन टाइम मला हात मारावा लागायचा. तर आता हे मी मॅट टाकून दिले ना तर मला खिडक्यांना बघायची गरज लागत नाही. 8 दिवसातून एकदा मी घेते ते मॅट, चांगले झटकते, खिडक्या पुसते आणि परत टाकून देते. आणि महिन्यातून म्हटलं तरी मी हे ग्रीन मॅट धुवून टाकते. त्यामुळे आपलं काय होतं, काम पण कमी होतं आणि आपल्याला थोडासा वेळ पण मिळतो. खिडक्यांमध्ये ग्रीन मॅट वगैरे सगळं टाकून दिलं. त्यानंतर मग सोफा कवर धुवून टाकलेले होते ते घालून घेतले. एवढं सगळं कामावर तर जवळजवळ 11 वाजलेले होते. आता सगळ्या आम्हाला दोघांना पण भुका लागलेल्या होत्या, बबलूला आणि मला. तर म्हणलं चला आता पहिलं थोडंसं काहीतरी खाऊन घेऊया. सकाळी थोडासा नाश्ता केलेला होता त्यामुळे एवढा वेळ दम निघाला. आणि पहा आता मस्त असं आपलं पीठ फुगलंय, खूप चांगलं फुगलंय. तर हे पीठ ना तुम्ही एकदा नक्की माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा. थोडेसे पोहे भिजून त्यामध्ये घाला, खरंच खूप छान पीठ फुगतं हे. आता मी काय केलंय, एका भांड्यामध्ये थोडंसं पीठ काढून घेतलंय आणि हिरवी मिरची, आलं, लसूण याचं वाटण तयार करून घेतलंय आणि त्या पिठामध्ये मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर थोडंसं मीठ घातलं आणि चांगलं हे बॅटर मिक्स करून घेतलं. मिरची, आलं, लसूण याची पेस्ट घालून जे आपण वाटण तयार करतो ते जर याच्यात घालून मिक्स करून जर याचे उत्तप्पे म्हणा, डोसे म्हणा, तुम्ही काही केलं ना तर खरंच खूप चवीला लागतं. चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर तव्यावरती थोडंसं तूप घालून घेतलं. आता मला करायचे होते उत्तप्पे, त्यामुळे मी थोडंसं बॅटरमध्ये पाणी घातलं आणि थोडंसं पातळ करून घेतलं. आणि हे उत्तप्पे आहेत ना मी तुपामध्ये करणार आहे. दरवेळेस आपण नॉर्मली तेलामध्ये करतो, पण एकदा तुपामध्ये करून पहा, खायला खूप चवीला लागतात. बॅटर खूप चांगलं झालेलं होतं, त्यामुळे माझे उत्तप्पे पण खूप छान आले.
ह्या पिठाचे आपल्याला डोसे करता येतात, आंबोळी करता येते, उत्तप्पे करता येतात, इडली पण तयार होते. परंतु इडलीला काय होतं, थोडंसं मोठं पीठ असलं ना तर इडली अशी फ्लफी होते आणि ही पीठ थोडंसं बारीक आहे, त्याच्यामुळं याचे उत्तप्पे, डोसे हे पदार्थ छान होतात. आणि आमच्या घरात ना इडली जास्त कुणाला आवडत नाही, डोसे उत्तप्पे हेच खाल्लं जातं, त्यामुळे मी इडल्यांच्या जास्त काही नादी लागत नाही. स्पेशली मला इडल्या आवडतात, परंतु बाकीच्यांना नाही आवडत, त्यामुळे मग मी पण नाही करत. एकटीसाठी कुठे इडल्या करत बसायचं ना, मग ते सगळे भांडे घासा आणि करा, त्यापेक्षा सगळ्यांचंच होऊन जातं. आता मी हे उत्तप्पे बनवणार आहे, कांदा टोमॅटो. आता ह्या उत्तप्प्यामध्ये वरतून मी कांदा टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि कुरकुरीत असं भाजून घेतलंय. आता मागं आम्ही अक्कलकोटला गेले होते ना, त्यावेळेस मी टोमॅटो उत्तप्पा घेतलेला होता नाश्त्यासाठी एका हॉटेलमध्ये. तर आहे ना अजिबात चवीला नव्हता, त्यापेक्षा हा उत्तप्पा आपला घरचा इतका चवीला लागतो ना. त्या पद्धतीने उत्तप्पा एकदा तुम्ही ट्राय करून पहा, नक्कीच तुम्हालाही आवडेल. तर चला इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.